नमस्कार मंडळी, मी Sarika. Gharguti tadka number 1मध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. मी केलेली आहे मस्त अशी कुरकुरीत लसूण शेव. लसूण शेव करण्यासाठी इथे 3 कांड्या मी लसूण घेतलेला आहे. तो मिक्सरमध्ये पाणी न टाकता बारीक करून घेऊया. आता 1 किलो बेसनामध्ये मी आता घालीत आहे थोडासा क्रश करून ओवा. ओवा घातल्यानंतर आता घालून घेऊया 3 चमचे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. चवीपुरते थोडेसे मीठ घालून घेऊया. आता घालूया पाव चमचा जिरा पावडर आणि पाव चमचा धना पावडर घालून घेऊया. बेसन पिठामध्ये मसाले घातल्यानंतर आता हे सर्व मिक्स करून घेऊया. बेसन पिठामध्ये सर्व मसाले मिक्स केल्यानंतर कडकडीत तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. मी इथे 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. मस्त अशी चटकदार शेव आपली होणार आहे. इथे मी सोडा वापरणार नाही. आता आपण इथे शेवसाठी पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी करून पीठ मळायचं आहे. एकदम पाणी न टाकता हे पीठ मळून घ्यायचं आहे. बेसन पिठाचा आपल्याला घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे, म्हणून अगदी थोडं थोडं पाणी करूनच याचं पीठ मळून घ्यायचं आहे. शेव आपली तयार होण्याच्या अगोदर तुम्ही माझा व्हिडिओ हा नवीन बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का तो नक्कीच सांगा. बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका, कारण मी जे जे व्हिडिओ अपलोड करणार आहे ते ते तुम्हाला नोटिफिकेशन दिसून जातील. तुम्ही बघू शकता मी अगदी थोडं थोडं पाणी करूनच हे पीठ मळून घेत आहे.
हे पीठ खूप चिकट असल्यामुळे आपले हात आणि परात खूप माखले जाते, तर उलटण्याने अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ बऱ्यापैकी मळून झालेलं आहे. यामध्ये आता घालून घेऊया लसणाची पेस्ट जी बारीक केली होती. आपलं शेवचं पीठ बऱ्यापैकी मळलेलं आहे. आता हाताला तेल लावून आपण ह्या पीठ पुन्हा एकदा मळून घेऊया. आपल्या इथे पिठाचा गोळा मळून झालेला आहे, घट्ट असा पिठाचा गोळा झालेला आहे. आपल्या इथे मस्त असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता 10-15 मिनिटांसाठी झाकून घेऊया आणि नंतरून शेव पाडून घेऊया. 15 मिनिटं झालेली आहे. आता आपण शेव पाडून घेऊया. मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल बऱ्यापैकी छान तापलेलं आहे. आपल्या हाताला तेल लावून चोऱ्यामध्ये जितकं पीठ बसेल तितका गोळा काढून घ्यायचा आहे. तेलाचा हात लावल्यामुळे आपल्या हाताला अजिबात असं पीठ लागत नाही. चोऱ्यामध्ये हे पीठ आता आपण घालून घेऊया आणि शेव पाडायला सुरुवात करूया. इथे मी जाड साईजची शेव पाडणार आहे, म्हणून प्लेट ही जाड साईजचीच घेतलेली आहे. जर बारीक हवी असेल तर तुम्ही बारीकही शेव पाडू शकता. तेल छान असं तापलेलं आहे. बारीक करून आपण शेव पाडून घेऊया.
कढईमध्ये काळजीपूर्वकच शेव पाडून घ्यायची आहे, कारण तेल गरम असल्यामुळे आपल्या हाताला तेलाची वाफ लागते. कढईमध्ये जितकी शेव बसेल तितकी शेव पाडून घ्यायची आहे. शेव आपली पाडून झालेली आहे. आता हिला तळून घेऊया. शेवच्या वरच्या भागाचा कलर होतोपर्यंत कढईमध्ये शेव अशी ठेवायची आहे आणि नंतरून पलटी करून घ्यायची आहे. शेवला दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे. कलर चेंज झाला की समजायचं की आपली शेव तयार झालेली आहे. आता इथे शेव तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त अशी गरमागरम शेव तयार झालेली आहे. मस्त असा घमघमाट सुद्धा घरात सुटलेला आहे. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच सांगा. Thank you for watching. Bye.